नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत रताळ्याचा खीस. आज आषाढी एकादशी. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटले की उपवास असतो सगळ्यांचा, तर रताळं हे उपवासाला चालतं म्हणून रताळ्याचा खीस आपण आज करणार आहोत, तिखट रताळ्याचा खीस करणार आहोत. तर आषाढी असो किंवा श्रावणी सोमवार, श्रावणी गुरुवार असो, श्रावणी शनिवार असो किंवा मार्गशीर्ष महिन्यातले उपवास असू दे किंवा नवरात्रीतले उपवास असू दे, आपल्या चॅनलवर उपवासाचे अनेक पदार्थ दाखवले गेलेले आहेत, ते तुम्ही पाहिले असतीलच, नसतील पाहिले तरी सांगते. साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, साबुदाणा खीर, साबुदाण्याचा गोड चिवडा, उपवासाचा चिवडा आणि असे अनेक पदार्थ आपण उपवासाचे केलेले आहेत. उपवासाची बटाट्याची भाजी केलेली आषाढी निमित्त, आषाढी स्पेशलमध्ये. तसाच आज आषाढी निमित्त आपण रताळ्याचा खीस करणार आहोत, रताळ्याचा तिखट खीस करणार आहोत. नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमकं काय काय टिप्स वापरल्यात, कसं कसं केलं हे लक्षात येईल तुमच्या. या रताळ्याच्या खीससाठी साहित्य घेतलं आहे ते बघूया. हे रताळं बाजारातून आणलेलं, ते स्वच्छ धुवून घेतलं, त्याची साल काढून घेतली. रताळ्याची साल काढून घेतल्यानंतर हा रताळ्याचा खीस हा खिसून घेतलेला आहे, दिसतोय तुम्हाला. आणि खिसल्यानंतर तो पाण्यात टाकलेला आहे, बघा पाण्यात टाकलेला दिसेल तुम्हाला, कारण रताळ्याचा खीस हा खिसून झाल्यानंतर काळा पडू नये म्हणून तो पाण्यात टाकलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे शेंगदाणे भाजून त्यामध्ये मिरच्या 2 घेतलेल्या आहेत, तिखट आपल्याला सोसेल तसं असावं म्हणून 2 मिरच्या, शेंगदाण्याचं कूट हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलं, याच्यातच 2 मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट फिरवून घेतलेलं आहे. जिरं घेतलेलं आहे फोडणीला. जिरं हे ऑप्शनल आहे, जर उपवासाला जिरं चालत नसेल तर जिरं न वापरता केलं तरी चालेल. आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. जिरं, कोथिंबीर आणि ओलं खोबरं हे ऑप्शनल आहे. ओलं खोबरं उपलब्ध असेल तर टाकलं तरी चालेल किंवा ओलं खोबरं उपलब्ध नसेल नाही टाकलं तरी चालेल. आता सध्या आपण शेंगदाण्याच्या कुटामध्येच करतोय, पण कोथिंबीर आणि जिरं हे मात्र तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, उपवासाला चालत असेल तर, नाही टाकलं तरी चालेल. तर मी या ठिकाणी जिरं घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे. आता याच्यामध्ये साजूक तूप घेतलेलं आहे मी 1 चमचा. या साजूक तुपामध्ये सुरुवातीला आपण टाकणार आहोत जिरं. तेल साजूक तूप आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये फोडणीसाठी आपण जिरं घेतलं. यामध्येच चवीप्रमाणे मीठ घेऊया थोडंसं. हे बघा, चवीप्रमाणे मीठ थोडंसं घेतलं. त्यामध्ये आता हा आपला खीस आहे, ह्या पाण्यातून काढून अशा पद्धतीने पाण्यातून काढून याच्यात टाकला. अगदी सोपा, कमी वेळात कमी खर्चात होणारा हा उपवासाचा मेनू आहे. इन्स्टंट आपला हा रताळ्याचा खीस तयार होतो. एकच रताळं मी खिसून घेतलं होतं, मोठं एक रताळं, तर त्या मोठ्या एका रताळ्यामध्ये हा भरपूर खीस तयार झालेला आहे. अगदी 2-3 माणसांना सहज पुरेल असा आपला हा खीस तयार झाला आहे. हा रताळ्याचा खीस तुपावर परतल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत हे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे देखील आपल्याला उपवासाला चालतात, म्हणून जास्त असलं तर काही म्हणजे तरी चालतं, कमी असलं तरी चालतं, तुमच्या घरात कसं उपलब्ध आहे त्यानुसार. शेंगदाण्याचं कूट टाकलंय. आता हे मिक्स करणार आहोत आपण. अतिशय सुंदर दिसतोय आपला हा रताळ्याचा खीस. गॅस कमी केलाय आणि शेंगदाण्याचं कूट आणि रताळ्याचा खीस हा मिक्स करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खीस केल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागत नाही. फक्त 1 ते 2 मिनिटांसाठी आपण त्याच्यात झाकण देणार आहोत आणि गॅस हा मीडियम करणार आहोत. मीडियम गॅस केलेला आहे आणि 1 ते 2च मिनिटं आपण गॅसवर ठेवणार आहोत. झाकण दिलेलं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया आपला रताळ्याचा खीस कसा तयार झाला. अरे वा, किती छान वास तर एवढा सुगंध मस्त येतोय की बसच. अगदी खूप सुंदर झाली आपली उपवासाची रताळ्याचा खीस आपला उपवासाचा खूप छान झालेला आहे. बघा शिजले की नाही ते पण बघूया आपण. अगदी 2 मिनिटाच्या आतच तो शिजून आपला तयार आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये आपला हा मेनू तयार झालेला आहे. त्यामुळे खूप छान झाले. आता मी गॅस बंद करते.
आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे आणि खाण्यासाठी सर्व करते. खायला रेडी आहे आपला हा बटाट्याचा खीस. याच्यामध्ये कोथिंबीर आणि ओलं खोबरं हे ऑप्शनल सांगितलेलं आहे, तर ते जर घेतलं तर तरी चालेल, नाही तुमच्या उपलब्ध नसेल तरी चालेल. तर हा आपला रेडी आहे रताळ्याचा खीस. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.